तारदाळमधील दुबार फेरफार नोंदीच्या चौकशीचे आदेश येथील संशयास्पद दुबार फेरफार नोंदीच्या चौकशीचे आदेश उपविभागीय अधिकारी मोसमी चौघुले यांनी दिलेत या प्रकरणी रसूल आदम जमादार राहणार शहापूर यांनी तक्रार अर्ज दिला होता त्यामध्ये एकाच नंबरच्या दोन फेरफार अनोंदीनुसार दोन हजार दहा रोजी नोंद घेतली मात्र सही खाली मंडल अधिकाऱ्याचा शिक्का नाही तसेच शासनाच्या नियमांची पायमाली झाल्याचं अर्जात नमूद केलं होतं यानुसार त्याच्या चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत तारदाळ येथील जुना गट क्रमांक आठशे चौतीस व नवीन गट क्रमांक सहाशे चौतीसमध्ये डायरी क्रमांक एकोणीस हजार पाचशे बावन्नने जनता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित हुपरीच्या कर्जबोजाची फेरफार नोंद आहे या क्रमांकाच्या डायरीस एकोणीस पाच पाच दोन ने पुन्हा बापू सुतार यांच्याकडून दस्त क्रमांक पंचवीस पंचवीस ऑब्लिक एकोणीसशे त्र्याऐंशी दिनांक एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशीच्या दस्तानं महेंद्र भगवानदास मुथा यांनी खरेदी केली ही फेरफार नोंद सोळा ऑक्टोबर दोन हजार दहा रोजी झालेली आहे ही नोंद करताना कोणताही दंड भरून घेतला नाही शिवाय शासनाच्या नियमांचं देखील पालन केलेलं नाही त्यानंतर सन दोन हजार सतरा अठरा एकोणीस सालचे सात बारा उतारे पाहिले असता यामध्ये महेंद्र मुथा यांचे नाव आढळून येत नाही एकोणीस हजार पाचशे बावन्न अ च्या डायरीवरती गाव कामगार तलाठी यांची सही नाही मंडल अधिकारी यांनी वर्दीतील अर्ज पाहिला नोटीस रुजू तक्रार नाही नोंद याप्रमाणे असा शेरा मारला असून त्यांची सही आहे परंतु त्यांचा शिक्का दिसून येत नाही यामुळे या, या नोंदी शंकास्पद असून त्याच्या चौकशीची मागणी रसूल जमादार यांनी अर्जात केली होती याबाबत चौकशी होऊन सदरचा फेरफार रद्द करावा व फेरफाराची दुबार नोंद करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली होती या अनुषंगानं उपविभागीय अधिकाऱ्यांनी सदर फेरफारची नोंद कशी झाली याबाबत स्थानिक चौकशी करून संबंधितांचा जाबजबाब नोंदवून खुलासा प्रकरणी सादर करीत स्वयंस्पष्ट अभिप्राय आवश्यक त्या कागदपत्रांसह सादर करण्याचे आदेश दिले आहेत